जळगावमधून एक बातमी हाती येते. नोटाबंदीच्या काळात जिल्हा बँकेच्या चोपडा शाखेतून बहात्तर लाख रुपयांच्या नोटा बदलल्या गेलेल्या होत्या आणि याच प्रकरणात आता सीबीआयनं कसून चौकशी करायला सुरुवात केली आहे. सीबीआयनं चौकशीचा फास आता थेट जिल्हा परिषदेपर्यंत नेलाय. जिल्हा परिषदेतील सामान्य प्रशासन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या घरावरती छापा टाकण्यात आलेला आहे. चंद्रशेखर नेवे आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतील. नेवे, काय तपशील?
रेश्मा, नोटबंदीच्या काळामध्ये चोपडा शाखेतनं बहात्तर लाख रुपयांच्या नोटा बदल करण्याचा सीबीआयला संशय आहे आणि या संशयानंतर जिल्हा बँकेचे कार्यकारी संचालकांसह चोपडा शाखेचे जे दोन कर्मचारी आहेत त्यांच्या विरोधात सीबीआयने गुन्हा दाखल केलेला होता.
हम्म हम्म
त्यानंतर सुद्धा सीबीआयचं गोपनीय चौकशी सुरूच होती आणि या चौकशीनुसारच काल सीबीआयचं पथक जळगावमध्ये दाखल झालेलं होतं.
हम्म
त्यांनी जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी जे आहेत नंदकुमार वाणी यांच्या कार्यालयाची सुद्धा झडती घेतली या ठिकाणी घेतलेली आहे. त्यानंतर रात्रीच्या सुमारास संध्याकाळी त्यांच्या घरी जाऊन सुद्धा झडती घेतलेली आहे. त्यांची विचारपूस त्याही वेळेला करण्यात आलेली होती आणि अजूनही ही चौकशी सुरू आहे.
बरं हम्म
अद्यापही नंदकुमार वाणी यांचं सीबीआय चौकशी करत आहे. आता या चौकशीत काय निष्पन्न होतं याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. रेश्मा.
निश्चित चंद्रशेखर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.